तिकडे Dharashiv जिल्ह्यातही तुफान पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे तेरणा नदीच्या पाण्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. Dharashiv च्या Sanjeevpurचा संपर्क तुटला आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवर शाळांना आता सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दुसरीकडे महापुरानं हैराण असणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. Soyabean पिकांचं मोठं नुकसान झालंय. याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Appasaheb shelke यांनी.
रात्रीपासून Dharashiv मध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतो. हवामान विभागानं जो अलर्ट दिला होता त्यानुसार Dharashiv मध्ये आता मुसळधार पाऊस पडताना पाहायला मिळतोय. Dharashiv च्या सर्वच भागात, Tuljapur असेल, Kalamb असेल, Dharashiv असेल, या परिसरामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. Tuljapurात नवरात्र महोत्सवात या पावसाचा फटका बसतोय. पोलिसांकडून भर पावसातही बंदोबस्त केल्याचा पाहायला मिळतोय. जे भाविक येत आहेत त्यांची तारांबळ पाहायला मिळते. Dharashiv च्या तेरणा नदी असेल किंवा इतर नद्या असतील याच्या पाणी पातळीमध्ये अजून वाढ झाली, त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण वाढलेली आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकतात की हा Dharashiv च्या ह्याच्यामध्ये असणारा हा मुसळधार पाऊस आहे. याच पावसामुळे आज जिल्हाभरातल्या सर्व शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. मुसळधार पावसामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पावसाची बॅटिंग वाढलेली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या अडचणीत आणखी भर पडण्याची शक्यता आहे. कारण Soyabeanच्या अगोदरच Soyabeanचा चिखल झालेला आहे, सगळीकडे महापुरानं Soyabean Soyabean चिखलात आहे आणि आता पुन्हा एकदा पाऊस वाढल्यामुळे आता काढणीला आलेल्या Soyabeanला मोठी कसरत शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. Appasaheb shelke, Abp majha, Dharashiv.